विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुती आमदारांचं भविष्य तकला भाव. विधानसभा निवडणुकीनंतर तब्बल चौदा दिवसांनी महायुती सरकारांचं शपथविधी पार पडलाय. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना डिसेंबरच्या हप्त्याचं वेड लागले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये कधी होणार हाही प्रश्न त्यांच्या मनात आहे. बघूया या संदर्भातचा रिपोर्ट. तर आता लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता सात डिसेंबर म्हणजेच आतापासून त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. पण एकवीसशे रुपयांपर्यंत रक्कम वाढवण्याचं आश्वासन निवडणुकीत महायुतीने दिलं होतं. पण महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कालच्या मुलाखतीत म्हटलं आहे की मार्च दोन हजार पंचवीस पासून एकवीसशे रुपये मिळणार, कारण आता लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी होणार. आता कालच्या मुलाखतीत devendra fadnavis यांनी लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांसाठी काही निष्कर्ष सांगितले आहेत. नंबर एक, वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा खाली असल्यास उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. नंबर दोन, अर्जाची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. नंबर तीन, ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीचे पेन्शन मिळते त्यांची छाननी केली जाईल. नंबर चार, ज्या महिलांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या पात्र ठरणार नाहीत. नंबर पाच, एका कुटुंबातील केवळ दोनच महिला पात्र ठरू शकतात. तर आता ही पडताळणी प्रक्रिया कशी होणार? नंबर एक, कागदपत्राचे कोर्स व्हेरिफिकेशन. उत्पन्न ओळख आणि अर्जदाराची सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार. नंबर दोन, प्रत्यक्ष तपासणी. अर्जदाराची माहिती खातरजमा करण्यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येणार. नंबर तीन, कागदपत्राची पुनर्तपासणी. जागतिक नोंदणी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळून घेण्यात येईल. नंबर चार, तक्रारी. कोणी फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. हा होता आजचा लाडकी बहीण योजनेचा अपडेट. अशाच पद्धतीचे सरकारी योजना व सरकारी भरत्यांची माहिती तुम्हाला हवी असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.